मात्र या सगळ्या स्वातंत्र्य संग्राम सेनानीच्या उरात एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न होतं की हा देश स्वराज्याच्या धर्तीवर चालावा, हा देश इथल्या लोकांनी मिळून चालवावा. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचं स्वप्न बघितलं आणि ते हिंदवी स्वराज्याचं स्वप्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून साकार होत असताना या अनेक स्वातंत्र्य संग्राम सेनानींनी प्राणाची आहुती दिली. स्वातंत्र्याच्या आधी या भागात, या देशात, या मातीत लोक राहत होते. मात्र इथले लोक जे आहेत हे या देशाचे मालक नव्हते. इथल्या लोकांना कोणता अधिकार नव्हता. इथल्या मातीतल्या माणसांना आज आपण नागरिक म्हणतो, स्वातंत्र्याच्या आधी त्यांना प्रजा म्हटलं जायचं आणि प्रजेची तुलना जी आहे ती ढोराशी, जनावराशी केल्या जायची. जनावराला काठी मारली तर तो तक्रार करू शकत नाही, बकऱ्याला कोंबड्याला कापलं तो तक्रार करू शकत नाही. आपण कोठ्यात बांधून ठेवलं तर तो आपला मालक या नात्यानं आपण अधिकार समजतो. अगदी तसंच या मातीतल्या लोकांना तशाच प्रकारचं अस्तित्व हे इंग्रजांच्या काळात होतं. इंग्रजांच्या आधी काही राजे चांगले आले, काही राजवटी अपवाद अपवादात्मक परिस्थिती चांगल्या राहिल्या. मात्र सर्वसाधारणपणे राजा जो आहे हा राजा जुलमी स्वरूपाचा राहिला, शोषण करणारा राहिला आणि राजा बोले प्रजा हले, टॅक्स आपल्याकडून घ्यायचे. मात्र सगळ्या कारकिर्दीमध्ये आपण प्रजा आणि प्रजा आणि प्रजा होतो, आपण कधी त्या भागातले मालक झालो नाही. आज आपल्या खिशात सातबारा आहे, भले मोदी साहेबांमुळे त्याच्यावरचा बोजा वाढलेला आहे, मात्र सातबारा आपला आहे. घरातला मोठा माणूस माणूस गेला तो म्हणतो वावरात नेशील रे बाबू, राख मध्ये राख आहे, नदीत नको टाकू, वावरात लाव, आंब्याचं झाड लाव, वडाचं झाड लाव. आणि त्या मातीशी आपलं असणारं नातं जे आहे ते नातं जरी होतं तरी आपण मालक नव्हतो. सातबारा आपल्या नावावर नव्हता, आठ आपल्या नावावर नव्हतं, बँकेत खातं आपल्याला काढता येत नव्हतं, जवळ संपत्ती आपण ठेवू शकत होतो, घरदार आपल्याजवळ नाही, शेतीवाडी आपल्याजवळ नाही. जो राजवट ज्याची ज्याची राजवट आहे त्याचा त्याचा त्याच्यावर अधिकार राहायचा आणि लगान आपल्याला त्याला भरून द्यावं लागायची. या देशाला स्वातंत्र्य मिळाल्या मिळायला काय झालं तर आपण या देशाचे मालक झालो. आणि मालक करण्याचं सर्वात मोठं जे कारण आहे ती चाललेली स्वातंत्र्याची चळवळ आहे आणि ती चळवळ ही काँग्रेसच्या माध्यमातून चालली हे मला आपल्याला सांगत असताना आनंद होतो. जेव्हा ही चळवळ सुरू होती तेव्हा भारतीय जनता पक्ष कुठे होता? जेव्हा ही चळवळ सुरू होती, जेव्हा लोक प्राणाची आहुती देत होते या यज्ञामध्ये स्वातंत्र्याच्या, तेव्हा भारतीय जनता पक्ष कुठे होतं? भारतीय जनता पक्ष हे स्वातंत्र्य संग्रामात सहभागी नव्हतं.
भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता भाजपच्या एकाही माणसाने एका घंट्याची एका सेकंदाची जेल भोगलेली नाही. जेव्हा खांद्यावर तिरंगा घेऊन वंदे मातरम, भारत माता की जय असे स्वातंत्र्य संग्राम सेनानी नारे देत होते, तेव्हा भारतीय जनता पार्टीचे लोक हे इंग्रजांच्या समोर घालीन लोटांगण वंदित चरण अशा स्वरूपाचं एक वर्तणूक ही त्यांच्या त्यांची होती. त्यामुळे अबालवृद्ध या देशाला स्वातंत्र्य मिळवून देत असताना आजची जी भाजप आहे ही तेव्हाची जनसंघ असेल किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, हा स्वातंत्र्याला विरोध करत होता. आणि स्वातंत्र्याला विरोध करताना काय सांगायचे की आम्हाला स्वातंत्र्य नको, कारण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा गांधी बाबा जो आहे, ज्याची काल पुण्यतिथी आपण केली, हा म्हणतो या देशावर सगळ्यांचा अधिकार राहील, स्त्री पुरुष समानता राहील, अस्पृश्यता नष्ट होईल, बहुजन समाजाला या देशाचं मालक करत असताना शेतीवाडी घरदार त्याच्या नावावर केल्या जाईल, हे स्वातंत्र्य आम्हाला मान्य नाही, यापेक्षा पारतंत्र्यात राहिलेलं बरं, असं कोण म्हणालेलं आहे? गोळवळकर गुरुजी नावाचा यांचा जो नेता आहे, जे यांच्यासाठी वंदनीय आहेत, या गोळवळकर गुरुजींचं म्हणणं आहे, जे आपण कुठेही जाऊन इंटरनेटवर पाहू शकता, की आम्हाला बहुजनांचं राज्य चालणार नाही, बहुजनांना बरोबर बसवलेलं चालणार नाही, दलिताला बरोबर बसवलं चालणार नाही, महिलेला बरोबर बसवलेलं चालणार नाही, यापेक्षा पारतंत्र्य बरं, असं सांगणारा भारतीय जनता पक्ष आज आपल्याला काय आपल्याला आपल्या पुढे धर्माच्या नावावर आपल्या कशी भांडण लावतोय हे बघणं हे फार मोठं एक चुकीचं आणि एक विरोधाभासाचं एक घोतक आहे. त्यामुळे स्वातंत्र्य काँग्रेसने दिलं आणि भारतीय जनता पक्ष काय करत होती, तर इंग्रजांच्या सोबत होती. अजून कोणाच्या सोबत होती, तर मोहम्मद अली जिन्ना नावाचा एक माणूस होऊन गेला. तो जिन्ना म्हणत होता की आम्हाला धर्माच्या आधारावर वेगळा देश पाहिजे. आणि त्या मोहम्मद अली जिन्नांच्या पार्टनर कोण होते, त्यांच्या आघाडीत कोण होते, तर आजची जी भाजप आहे ती भाजप मोहम्मद अली जिन्नांच्या सोबत होती. काँग्रेसवाले समाजवाद सांगत होते, काँग्रेसवाले समता, बंधुता, सामाजिक न्याय, प्रत्येकाला प्रत्येकाच्या आस्थेचं धर्माचं स्वातंत्र्य सांगत होतं. तर जिन्ना आणि श्यामाप्रसाद मुखर्जी हे दोघ जण भारताच्या स्वातंत्र्याला विरोध करत होते. आज हैदराबादचा एक बाबा येतो, संभाजीनगरमध्ये बळून बळून बोलून बोलून चालला जातो. दुसऱ्या दिवशी देवेंद्र फडणवीस येतात आणि दोघी एक थाली के चट्टे बट्टे अशा स्वरूपामध्ये बोलून चालले जातात. त्यामुळे ते म्हणतात मी मारायचं सोंग करतो, हे म्हणतात मी रडायचं सोंग करतो. मात्र एम I am आणि भाजप हे दोन मित्र आहेत आणि आजचे मित्र नाही, हे पूर्वीचे मित्र आहेत. आणि पूर्वीचे मित्र कसे, तर जिन्नांच्या पार्टीचा मुख्यमंत्री होता तर भाजपचा उपमुख्यमंत्री होता. ही त्यांची जुनी दोस्ती आहे. शोले पिक्चर मधल्या जय आणि वीरूची जशी दोस्ती आहे, ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, छोड़ेंगे जान मगर हम तेरा हाथ साथ नहीं छोड़ेंगे, हे जे वाक्य आहे ही जी दोस्ती आहे ही दोस्ती एम I एमची आहे. आणि या दोघांनी काय केलं, हे धर्मांध ते धर्मांध, थोडा थोडा आणि राज्य करा, हे इंग्रजांची अवलाद असल्यामुळे तेच धोरण आज रोजी हे कुठेतरी राबवत आहेत. आणि ते धोरण राबवत असताना मला आपल्याला सगळ्यांना आठवण करून द्यायची आहे. काय साहेब, माझ्या आजानं मला सांगितलं की बाबू हे चड्डीवाले जे आहेत ना हे डेंजर आहे, याच्यापासून सावध राहतो, हे कधी केसानं गळा कापतील समजणार नाही. माझ्या आजानं मला वाघापासून सावध राहा सांगितलं नाही, चोरापासून सावध राहा सांगितलं नाही, मात्र या भाजपवाल्यापासून सावध राहा हे माझ्या आजानं मला सांगितलं. माझ्या आजाचं माझ्या बापाने ऐकलं आणि आजानं बापाच्या पिढीनं या दोघांना वेशी गाव कुसाच्या बाहेर ठेवलं. गावामध्ये भाजपाच्या माणसाला, काळ्या टोपी वाल्या माणसाला आपल्या बापदाद्यानं फिरू दिलं. बरोबर सांगू राहिलो का तू सांगू राहिलो? भाजपा आला बाबा तू बाहेरच, त्याला मंदिरात पाय ठेवू दिलं नाही, घरात पाय ठेवू दिलं नाही. आला तर क्रम जे आहे ते रिसवून चालला. अरे काय आपण कुठं चाललो, कोण होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू. ही परिस्थिती आपल्या सगळ्यांच्या समोर एक आरशाच्या माध्यमातून उपस्थित करताना आणि तो आरसा दाखवत असताना आपण आपल्या बापाची अवलाद आहोत. आपण या इतिहासाच्या माध्यमातून या देशामध्ये आपण सर्वजण उभे आहोत. जो विचार चुकीचा आहे त्या चुकीच्या विचाराला चुकीचा म्हणून माझा काय तर मला बराच एक सात्विक संताप येतो. भाजपचं चिन्ह ग्रामीण भागात काहीच संबंध नाही, मात्र आता ते भाजपचं चिन्ह जे आहे, जो विचार आपल्या विरोधातला आहे, जो बहुजनांच्या विरोधातला आहे, जो तुकारामाच्या, ज्ञानेश्वराच्या, शिवाजी महाराजांच्या, शाहू महाराजांच्या, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधातला जो विचार आहे, हा विचार आता डोक्यावर घेऊन आपले पोरं नाचत असतील तर यासारखा दुर्दैवी प्रसंग हा कोणताच नाही. त्यामुळे आपल्या बाप दादांना काय यातना होत असतील, इतिहासाला काय यातना होत असतील की आम्ही यासाठीच या सगळ्या खस्ता खाल्ल्या का, आम्ही यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली का? आणि प्राणाची आहुती देऊन स्वातंत्र्य देऊन मतदानाचा अधिकार आपल्याला दिल्यानंतर या देशामध्ये समाजवादाच्या स्वप्न बघणाऱ्या स्वातंत्र्य संग्राम सेनानींनी काय सांगितलं की हम लाए हैं तूफान से कश्ती निकाल कर, इस देश को रखना मेरे बच्चों संभाल कर. ही अपेक्षा आपल्याकडून व्यक्त केली होती, आपण ती पूर्ण करत आहोत का? शिवाजी महाराज या तालुक्यातले, या तुमच्या इथले भूमिपुत्र शिवाजी महाराज, या जगाचा अभिमान वाटावा असं एक एक कर्तृत्व हे शिवाजी महाराजांनी गाजवलं. ती तुमची माझी आन बान शान आहे. आणि शिवाजी महाराजांनी किल्ल्याच्या मागे किल्ले जिंकले आणि त्यांना राज्याभिषेक करण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा राज्याभिषेकाकरता ते तथाकथित धर्म मार्तंडांजवळ गेले आणि सांगितलं की बा बा पंचांग बा, राजांचा आपल्याला अभिषेक करायचा आहे, वेळ द्या. तेव्हा काय सांगितलं या धर्मपीठाने, या भाजपचा विचार जो आहे त्या विचारवाल्या लोकांनी तेव्हा तत्कालीन काय सांगितलं की शिवाजीचा राज्याभिषेक होऊ शकत नाही, कारण शिवाजी शूद्र आहे आणि शूद्र माणूस राजा बनू शकत नाही. हे कोणी सांगितलं?
आज भारतीय जनता पक्षाचा जो विचार आहे, ज्या विचाराची जे पूजा करत आहेत, या विचारातून संघ निर्माण झालेला आहे आणि संघ ज्या विचारातून निर्माण झाला आहे तो राज्याभिषेक शिवाजी महाराजांचा नाकारणारा विचार आहे. कुठेतरी गागा भट्टांना आपल्याला काशीहून आणावं लागलं, वजना एवढं सोनं द्यावं लागलं आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीनं आपल्याला आपल्या स्वाभिमान असलेला राजाचा राज्याभिषेक उरकावा लागला. अरे हे शिवाजी महाराजांचे झाले नाही ते तुमचे माझे काय होते? ज्यांनी संभाजी महाराजांना पकडून दिलं औरंगजेबाकडे, संभाजी महाराजांना औरंगजेबाला पकडून देणारे कोण होते? हे मुघल नव्हते. शिवाजी महाराजांना राज्याभिषेकाला विरोध करणारे औरंगजेबाचे लोक नव्हते. हे या भारतीय जनता पक्षाच्या विचारातून आलाय, त्या विचाराचे स्वरूप होते. त्याच्या मागे थोडं जाऊ. ज्ञानेश्वर महाराजांचं स्वप्न आहे, समाजवादाचं स्वप्न आहे. तुकाराम महाराजांचं स्वप्न आहे, हे समाजवादाचं स्वप्न आहे. संत चोखामेळाचं स्वप्न जे आहे हे समाजवादाचं स्वप्न आहे. आणि ते स्वप्न साकार करण्याकरता पसायदान ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलंय, दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्व धर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. हे संविधानात जे आहे ते ज्ञानेश्वर महाराजांच्या पसायदानात आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी काय केलं तर संस्कृत मधली गीता ही मराठीत मायबोली भाषेमध्ये तिथं भाषांतर करण्याचं काम केलं. काम चांगलं का वाईट? काम चांगलं. काम पुण्याचं का पापाचं? काम पुण्याचं. माणसाला शहाणं करण्याचं का मूर्ख करण्याचं? शहाणं करण्याचं. आपल्याला स्वातंत्र्य देण्याचं का आपल्याला पारतंत्र्यात गुलाम म्हणून ठेवण्याचं? स्वातंत्र्य देण्याचं. आणि या स्वातंत्र्याचं देण्याचं आणि हा एक आध्यात्मिक धरोहर आपल्याजवळ सोपत असताना ज्ञानेश्वर महाराजांना भाषांतर केलं म्हणून धर्म बुडवा आणि त्यांना छळणारा वर्ग जो होता तो कोण होता? जो शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणारा होता तोच ज्ञानेश्वर महाराजांना छळणारा होता. तुकाराम महाराजांनी काय केलं तर तुकाराम महाराजांनी बहुजनांना शहाणं करण्याचं काम केलं. आणि शहाणं करण्याचं काम करत असताना सांगितलं की नवसानी पोरं होत असतील तर लग्न का करता, इथपर्यंत परखड टीका आपल्या समाजावर केली आणि एकामागे एक अभंग देऊन तुम्हाला मला शहाणं करण्याचं काम केलं. मात्र त्या तुकारामाच्या गाथांचं काय केलं, त्या इंद्रायणीत बुडवल्या. इंद्रायणीत गाथा बुडवणारे कोण? तर हेच जे भामटे आहेत हे तुकाराम महाराजांना वैकुंठाला पाठवणारे. काही मंडळी त्यांच्या निधनाच्या अनुषंगाने जी मांडणी आहे ती कधीतरी आपण समजून घ्या. मात्र तुकाराम महाराजांना संपवणारे, ज्ञानेश्वर महाराजांना छळणारे हे दुसरे तिसरे कोणीच नव्हते. तर एक हाच जो किस्सा आहे हा सावित्रीबाई फुलेंच्या माध्यमातून पुढे आला. सावित्रीबाईंनी काय केलं तर सावित्रीबाईंनी सांगितलं की मुली शिकल्या पाहिजे आणि मुली शिकल्या पाहिजे म्हणून मुलींची शाळा काढली. मुलींची शाळा काढली. चांगलं काम का वाईट काम? चांगलं काम. पुण्याचं काम का पापाचं काम? पुण्याचं काम. मात्र मुली जर शिकल्या, बाई जर शिकली तर धर्म बुडेल, समाज बुडेल, पाप वाढेल असं सांगत असताना सावित्रीबाईच्या अंगावरही शेण दगड फेकण्याचं काम हे कुठेतरी आपल्या इतिहासामध्ये झालंय. आणि दगड फेकणारे कोण?
जो आजचा भाजपचा विचार आहे, या भाजपच्याच विचारांनी सावित्रीबाई फुलेंना छळलं, शाहू महाराजांना छळलं. अरे यांचे छळाचे किती किस्से आहेत. आणि हे सगळं करत असताना आपण कोणत्या बाजूने एक उभं राहायचं? आपण मुठभर लोकांच्या हातात सत्ता असली पाहिजे, त्या कमळाच्या बाजूने उभं राहायचं का समाजवादाच्या माध्यमातून आपण उभं राहायचं, याचा निर्णय आपल्याला घ्यावा लागणार आहे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जोडो मैत्र जीवा, हा समाजवादाचा संविधानाचा विचार आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. मात्र आपल्याला मंदिराच्या बाहेर, शाळेच्या बाहेर, आपल्याला व्यवसायाच्या बाहेर आपल्याला ठेवणारा जो वर्ग आहे, या वर्गातून हा भारतीय जनता पक्षा नावाचा एक विचार जन्माला आलेला आहे. याचा धिक्कार आणि निषेध आपण सर्वांनी केला पाहिजे. आज आमचे नगराध्यक्ष आले, योगायोगानं त्यांच्या प्रचाराचं नारळ मला फोडता आलं होतं आणि त्यांच्या सोबत इतरही शिवसेनेची मंडळी बसलेली आहे. मला त्यांनाही सांगायचंय की हा जो विचार आहे हा प्रबोधनकार ठाकरेंनी जो सांगितलेला विचार आहे तोच विचार या भारताच्या संविधानामध्ये आहे. प्रबोधनकार ठाकरेंनी जे सांगितलं तेच या परिवर्तनाच्या नांदीमधल्या पुरोगामी सर्व लोकांनी सांगितलंय. आज तुमच्या आणि आमच्यामध्ये काही मतांची भिन्नता ही पूर्वीच्या काळात असू शकेल, मात्र तुम्ही प्रबोधनकार आहात आणि प्रबोधनकारांचा तुमचा पक्ष आहे आणि आमचा गांधींचा पक्ष आहे. हा तुमच्या आमच्यातला असणारा सवान दुवा असल्यामुळे तुमची आमची दोस्ती झाली आहे. हे या निमित्तानं सांगत असताना आपल्याला आजचा काळ काय, एक वर बसलेला माणूस, तो वर बसलेला माणूस सांगतोय की मी सर्वात मोठा आणि मी म्हणजे मी म्हणजे मीच, मला दुसरं तिसरं कोणी नको, मला सर्वांचे नावं पुसून टाकायचे. विलासराव देशमुख साहेबांचंच नाही तर बाळासाहेबांचं, शरद पवार साहेबांचं, गोपीनाथराव मुंडेंचं, प्रमोद महाजनांचं, अटल बिहारी वाजपेयीचं, लालकृष्ण आडवाणींचं, गोळवलकरांचं, हिरव्या सगळे नाव पुसायचे आणि नाव फक्त एकच माणसाचं ठेवायचंय. त्या माणसाचं नाव काय? रंगा आणि बिल्ला. रंगा बॉस आहे आणि बिल्ला त्याचा पंटर आहे. तो म्हणतो मी सर्व काही, माझंच चाललं पाहिजे. चाळीस फूट इकडे पण कोणी नाही, चाळीस फूट तिकडे कोणी नाही, कोणी चाळीस फूट नाही. ज्याला जवळही माणूस चालत नाही, इतका अहंकार आहे. अरे रावण जरी त्याची टीका ऐकत होता, रावणाने सीतामाया आणल्यानंतर मंदोदरीची टीका सहन केली, त्यांनी अजून त्याच्या मंत्रिमंडळातल्या लोकांची टीका ऐकली, मात्र हा टीका पण काही कोणाची ऐकत नाही. सोन्याच्या दोऱ्यानं, सोन्याच्या तारानं मोदी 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 असं विणलेलं कपडे घालतो, कोट्यावधीचे कपडे घालतो, कोट्यावधीचे बूट घालतो, कोट्यावधीचे घड्याळ घालतो, कोट्यावधीचा गॉगल लावतो. आणि हा माणूस जो आहे हा या तुम्हाला मला आपल्याला सगळ्यांना आता नागवायला निघालेला आहे. त्यांना विलासराव देशमुख साहेबांचंच नाव पुसायचं नाही, त्यांच्यासोबत सांगितलेल्या इतर लोकांचंच नाव पुसायचं नाही, तर तुमचे माझे देखील सातबाऱ्यावरचे नाव यांना पुसायचे आहे. आणि आपले नाव पुसून अडाणी आणि अंबानीचं नाव आपल्या सातबाऱ्यावर लिहिण्याचं कारस्थान या नरेंद्र मोदी नावाच्या एका माणसाला करायचं. भाई और बहनो, आज रात के बाद हजार की नोट हजार की नहीं रहेंगी. आपल्याला हरिक झाला, आनंद झाला की पंधरा लाख खात्यात आल्याशिवाय आता राहत नाही. आले का पंधरा लाख? नाही. दरवर्षी रोजगार देणार होता नोकऱ्या किती? दरवर्षी दोन कोटी रोजगार देणार होता. मिळाल्या का आतापर्यंत? बाजूनी चोवीस चोवीस कोटी रोजगार व्हायला पाहिजे, मात्र रोजगार नाही आणि पोरांचे लग्न बी व्हायचा. पहिले पोरीचा बाप सोयरिकी घेऊन जाय, पोराचा बाप चहा बी ना पाहिजे. आता पोरीच्या बापाकडे चहा प्यायला इतके लोक येते, पण पोरीचा बाप चहा तर सोडून द्या, हातावर सुपारी बी द्यायला तयार नाही. याचं कारण काय? याचं कारण जर काही असेल तर रोजगार या देशातून संपवणं आणि तरुणांना आज देशोधडीला लावण्याचं काम कोण करत असेल तर त्या कामाच्या मागे हा विनोदाचा आणि टीकेचा भाग नाही. यामध्ये केंद्र सरकार हा चुकीच्या धोरणाच्या अनुषंगाने कसं जातो त्याचं ते उदाहरण आहे. शेतमालाला किती भाव देऊ? उत्पादन खर्चाच्या दीडपट भाव देऊ. आज काय भाव आहे? हा मनमोहन सिंग साहेबांच्या काळात सोयाबीन काय भाव जात होतं? सहाच्या पुढे आठ नऊ लोक येंगलं होतं, हरभरा दहाच्या कमी येत नव्हतं. आज शेतमालाला भाव नाही, मात्र खताचे भाव वाढले, कीटकनाशकाचे भाव वाढले, पेट्रोलचे भाव वाढले. काही तर असे मी बघताय पाचशे रुपये लिटर झालं मी तर चालू, पण हाच पाहिजे. अरे बाबा हाच पाहिजे, पण जरा शेतमालाच्या भावाचं काय झालं? पंधरा लाख आपल्या खात्यात आले का नाही आले? दोन लाख कोटी रोजगार देणार ते काय झाले? आणि दहशतवाद संपून टाकू म्हणे नोटबंदी झाल्यावर, मात्र पुलवामामध्ये तीनशे किलोमीटर पहलगामला लोक आले, आपले चुनचुन के भारतीय नागरिक मारले, पुन्हा चालले गेले, पकडल्या गेले नाही. पहलगामच्या हल्ल्यातले आरोपी पकडल्या, दहशतवादी पकडल्या गेले नाही. पुलवामाचे जे बॉम्बस्फोटचे जे आरोपी होते ते पकडल्या गेले नाही. आणि आपण जी लढाई करायला गेलो आणि आपलं भारताचं सैन्य ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून लढाई करताना आता लाहोर जिंकतं, आता पेशावर जिंकतं, सैन्य पुढे जात होतं, सैन्याच्या पाठीशी उभं राहत देश उभा राहिला होता, विरोधी पक्ष उभे राहिले राहिले होते. मात्र असं असताना अमेरिकेमधून ट्रम्प तात्याचा फोन आला, एक कॉल आणि नरेंद्र गार, नरेंद्र सलेंडर. आणि छप्पन इंचाच्या छातीला एक पुज्ज लागला आणि साडेपाच इंचाची छाती ही बिळामध्ये जाऊन बसली. आज आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली अब्रू चालली आहे. आणि हे भारतीय जनता पक्षाने आता भावनेच्या माध्यमातून मतं न मागता आता त्यांनी गेल्या बारा वर्षात मोदींनी काय केलं?
देवेंद्र फडणवीसांनी काय केलं याचा लेखाजोखा हा ग्रामीण भागातल्या आणि महाराष्ट्राच्या जनतेला कुठेतरी दिला पाहिजे. मोदी साहेब तो मोदी साहेब, बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह. एवढा खोटारडा माणूस गजनी कोणी राजलोक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला नाही. पहिले काय म्हणे की जोपर्यंत वेगळा विदर्भ होत नाही तोपर्यंत मी लग्नही करणार नाही. लग्न झालं का नाही झालं आपल्या मुख्यमंत्र्याचं? विदर्भ झाला का वेगळा? अजून काय म्हणाले की धनगरांचं आरक्षण पहिल्या कॅबिनेटमध्ये पहिली फाईल पहिली सही, याचा लेखाजोखा त्याच्या तो लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे हा माणूस केसाने गळा कापत आहे, घात करतोय. आणि चार दिवसापूर्वी संकट आलं, संकटाने संपूर्ण महाराष्ट्र जो आहे हा सदम्यामध्ये आहे. विलासराव देशमुख साहेब गेले, गोपीनाथराव मुंडे गेले, अजित.